हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना ताईंनो, मागच्या वर्षी पावसाळ्यात मी एक रुटीन शेअर केलं होतं, पावसाळ्यात माझी सकाळची कामे. ते रुटीन जे आहे ते इतकं छान सगळ्यांना आवडलं होतं. खरंच सगळ्यांचे मनापासून आभार. आणि तेव्हापासूनच्या ज्या काही ताई जुळलेल्या आहेत त्या माझ्या आताही जुळलेल्या आहे. भलेही त्या कमेंट नाही करत, पण तरी पण मला माहिती आहे कधीतरी अधामधात त्यांच्या ज्या काही कमेंट्स येते ना त्याच्यावरून मला समजते की वर्ष होत आलं तरी पण त्या ज्या ताई आहेत त्या आपल्या चॅनलवर जुळलेल्या आहे. तर खरंच सांगते, खूप खूप मनापासून आभार. तसंच कालच्या व्हिडिओच्या खाली ना एक अशी खूप छान अशी कमेंट आली जे क की खूप आपली काळजीसाठी होती की ताई दादांची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या. खरंच खूप भारी वाटते असे कमेंट वाचून. जरी यूट्यूबमध्ये मला पेमेंट सुरू झालेलं नाही आहे तरी पण इतके छान छान लोकं मिळाले, हीच माझी खरी कमाई असं मला काल वाटलं. आणि खरंच तुमचा जो काही प्रतिसाद आहे तो असाच राहू द्या. मी यूट्यूबमध्ये आली तर खरंच सांगते, यूट्यूबमध्ये येण्याचं माझं एकच होतं की मी एक फायनान्शियली थोडंफार काहीतरी आपल्या परिवाराला एक मदत करणार या उद्देशाने आले. ते तर मी करणारच समोर जाऊन, कारण इतकं व्हिडिओ बनवते, या व्हिडिओच्या मागं खूप स्ट्रगल असते. कामं करता करता ते शूट करायचं, त्यानंतर एडिट करायचं, अपलोड करायचं, एक्सपोर्ट करायचं, खूप साऱ्या भरपूरशा गोष्टी असते. थंबनेलसुद्धा बनवतपर्यंत अर्धा अर्धा तास चालला जातो, खूप मेहनत असते. तरीसुद्धा या गोष्टीला थोडंसं साईडला जर ठेवलं ना तर खूप साऱ्या ज्या ताई आहेत त्या माझ्याशी खूप छान छान जुळल्या आहे, ज्या की मला पॉझिटिव्ह वाईब्स देतात, पॉझिटिव्ह विचार माझ्यामध्ये टाकत आहे. आणि खरंच त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. तर इथे ना सकाळची मॉर्निंग जे काही होती ते सुरू झाली.
सकाळी सकाळी छान असं झाडून घेतलं. पाण्याची टंचाई असल्यामुळे पाणी काही जास्त मारत नाही, कारण तेवढ्या मोठ्या अंगणभर पाणी मारायचं म्हटलं तर दोन चार बकेटा पाणी लागते आणि तेवढ्या बकेटभर पाण्यामध्ये मग कूलरचं भागून जाते, त्याच्यामुळे पाणी स्किप करते. आणि जेव्हा पोछा वगैरे लावते तेव्हा जे काही पोरच्या खालचा भाग आहे ना तिथे पूर्ण असं पाणी टाकून देते पुसलेल्या पोछ्याचं. तर असं कसं तरी आता पाणी टंचाई असल्यामुळे मॅनेज करावं लागत आहे. पावसाळा म्हटलं की भरपूर पाणी येते तेव्हा काही टेन्शन नाही आहे, पण आता उन्हाळ्यात तेवढी टंचाई असल्यामुळे तितकं मग मी ॲडजस्ट करून घेते, म्हणजे तो भाग स्किप करते पाण्याचा. पाणी वगैरे अंगणात टाकायचा, छान खरडून खरडून झाडून घेतलं, कारण रेती माती सगळं काही येतेच अंगणामध्ये कितीही नाही म्हटलं तरी. आणि आता ना संध्याकाळ झाली की खूप असं वाराधून सुटल्यासारखे होते, त्याच्यामुळे मातीचा थर जो आहे तो खूप जमा होते. झाडूनच त्याला खरडून खरडून झाडलं की एकदम स्वच्छ असं अंगण दिसते. आणि इथे ना माझी आंघोळ व्हायची आहे. तर जेव्हा मी यूट्यूबला यायची होती तेव्हा माझं जे काही रुटीन असायचं ना ते असं असायचं, पटकन झाडून घ्यायचं, पाणी टाकायचं, रांगोळी वगैरे काढायची, त्यानंतर ओटा थोडासा पुसपास करायचा ओल्या कपड्याने. रात्री तर क्लीन करतोच, पण चिपकली वगैरे झुरळ वगैरे येतात, त्याच्यामुळे ओट्याला ओला कपडा मारला की मग खूप छान असं दिसते, म्हणजे आताच पुसल्यासारखं एकदम फ्रेश असा तो ओटा दिसायला लागते. आणि आपल्यालाही स्वयंपाक करायला खूप असं उत्सुकता वाटते, नाहीतर मग ते काही शिळ्या ओट्यावर सगळं बनवायचं, मग ते पसारा पसारा पडल्यासारखं दिसते. म्हणून मग सवय झाली आहे आता ती, कितीही छान स्वच्छ असलं तरी पण एक सकाळी उठलं की लगेच त्या ओट ओट्याला पूर्ण असं ओल्या कपड्यांनी पुसून घ्यायचं, त्यानंतरच सगळं काही करायचं. कितीही उशीर झाला जरी अंगणाला झाडू नसला ना, जरी मला काम करायचं असेल पटकन जाऊन किचनमध्ये, तरी पण मग मी त्या गोष्टी करते की ओट्याला कपडा मारूनच मग स्वयंपाक वगैरे किंवा चहा वगैरे बनवते. आणि एक वेळा असं झालं होतं की चिपकली ना पूर्ण अशी मरून वगैरे होती, त्याच्यामुळे ती सवय झाली ती झाली. त्यानंतर ना मुलं तर बेडरूममध्ये झोपलेले आहे, तर म्हटलं चला पटापट झाडूसुद्धा मारते, कारण घराची जर झाडझूड झाली तर पटकन कामं झाल्यासारखे दिसून येते, नाहीतर पसारा पसारा. तर आता उन्हाळा आहे त्याच्यामुळे थोडेफार जे काही कामं आहे ना ते माझे असे चालत आहे. जेव्हा आता स्मितूला आठ दहा दिवसांनी स्कूल लागेल तेव्हा थोडंसं आणखी रुटीनमध्ये चेंजेस येईल, कारण टिफिन ही आपली प्रायोरिटी असते. कारण मुलगा जर स्कूलमध्ये जात आहे तर तो एखादी पोळी तरी खाऊन गेला पाहिजे. नऊ ते अडीच असं त्याचा टायमिंग राहणार आहे आता. पहिले तर साडेबारापर्यंत होता, आता प्री प्रायमरी गेलं, आता त्याचं प्रायमरी सेक्शन चालू झालं, त्याच्यामुळे आता फर्स्टपासून त्याची स्कूलचा जो टायमिंग आहे तो अडीचपर्यंत राहील. त्याच्यामुळं मग मला पटकन पहिले स्वयंपाक करावा लागेल आणि नंतर हे बाकीचे जे काही कामं आहेत ते. तर पटकन बाहेरचं झालं की लगेच मग ते जे रुटीन आहे ते तर मी शेअर करेलच कसं कसं आहे. पण उन्हाळ्यात माझं जे काही रुटीन आहे ना ते अशा पद्धतीने चालू आहे, कारण बाहेरच्या साईडला खूप ऊन होते, त्याच्यामुळे पटापट घरातलं आवरलं की मग आतमधल्या आतमध्ये स्वयंपाक करायला मला बरं पडते. नाही तर स्वयंपाकाचा पसारा जर मी घेऊन बसली, स्वयंपाकाला एक तास तरी जातोच नाही म्हटलं तरी, आणि बाकीचं सगळं ते आहे आवराआवर ते तसंच्या तसंच राहते. तसंही करून बघितलं ना तर खूप ऊन होते बाहेरच्या साईडला. मग बाकीचे झाडू, कपडे, भांडे ह्या सगळ्या जर गोष्टी बाहेरच्या साईडला उन्हात केलं की मग ना एकदम असं आपल्यालाच वेगळं वाटते, म्हणजे असं चक्कर आल्यासारखं, एकदम असं घामसी मारल्यासारखं, खूप वेगळं. त्यामुळे मी ठरवलं आता की जोपर्यंत आता उन्हाळा आहे पंधरा दिवस तरी असं रुटीन माझं राहील. तर उन्हाळ्यात सुरुवातीला होतं माझं असं रुटीन, मधामधात मग यूट्यूबच्या नादात मी ते रुटीन चेंज केलं, पटकन आंघोळ वगैरे करून व्हिडिओ तुम्हाला शेअर करावे लागायचे, त्याच्यासाठी मग ते आतमधलं बाहेरचं असं काम दाखवायचे. पण हे मला रुटीन कम्फर्टेबल राहते आणि माझं यूट्यूबच्या आधीसुद्धा असं रुटीन होतं. तर उन्हाळ्यातलं माझं जे काही रुटीन आहे ते तुम्हाला बघायला मिळत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. इथे मुलं बघू शकता दोन्ही बेडवर असे लोटांगण जाऊन आहे, एक असा एक तसा. तर मुलांचं असतेच, त्यांची झोप झालेली आहे, पण आता त्यांना झोपून लोटूनच राहायचं आहे, उठायचं नाही आहे. आळस एक म्हणतो ना, रुटीनमध्ये यायच्या आधी सगळ्यांना आळस असते. तर आता आठ दिवस म्हटलं जाऊ दे, तसंही मग त्याला सात वाजताच्या आधीच उठवावं लागेल, सहा साडेसहाला तरी उठवावं लागेल, तेव्हा कुठं तो स्वतः फ्रेश होऊन थोडंफार नाश्ता पाणी करून तो स्कूलला जाईल असं. तर तिथलं सगळं आवरलं. बेडवरची बेडशीट आज धुवायची आहे, त्याच्यामुळे झटकायची असती तर बाहेर नेऊन झटकते, कारण झाडझूड झालेली आहे, डीपली मी झाडत आहे. नाहीतर मग जर तीच मला डबल तिथेच झटकून टाकायची असती तर मग तिथेच बाहेर नेऊन झटकली असती आणि नंतर मग बेडवर अंथरून दिली असती, असं केलं असतं. तर आज धुवायची आहे, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम नाही आहे, उचलायची आणि डायरेक्ट तिला मग वॉश करून घ्यायची. सगळं काही झाडून घेत आहे, कारण ना आपलं क्वार्टर जे आहे ते वर टीना असल्यामुळे खूप गरम होते आणि मग जेव्हा मी झाडायला घेते पूर्ण वाकून वाकून मला झाडायची सवय आहे, पूर्ण उचलून हे उचलायचं ते उचलायचं, टेबल असेल ते उचलायचं, खुर्ची असेल ते उचलायचं, असं तिथल्या तिथे सरकवून सुरकवून असं झाडलं ना की झाडल्यासारखं वाटत नाही. डीपली झाडू म्हटलं तर तसाच पाहिजे. त्यामुळे काय होते ना, खूप असं गरम व्हायला लागते, एकदम बॉडी एकदम गरम आणि पूर्ण घामाच्या धारा असं होते, म्हणून आंघोळीचं काही नाव राहत नाही. म्हणून आता विचार केला की पटापट पहिले झाडून घ्यायचं. झाडून झालं की मग असं वाटलं दोन चार रात्रीचे भांडे पडलेले आहे ते सुद्धा घासून घ्यावं. म्हणून मग काय केलं, समोर तुम्ही बघालच तर भांडेसुद्धा घासून घेतले आणि सोबतच जे काही संध्याकाळच्या आंघोळीचे कपडे असते, ओले नसते कोरडे असते, त्याच्यामुळे ते तिथल्या तिथे ठेवून देतो आम्ही मशीनवर वगैरे. आणि पाण्याची टंचाई असल्यामुळे मशीन काही लावता येत नाही. दोन ते तीन तारं कपडे निघत आहे, उन्हाळा असला तरी पण तरी पण ना वॉशिंग मशीनमध्ये नाही धुवू शकत. म्हणून मग काय करते मी, सकाळी सकाळी उठल्या उठल्या ते कपडे धुवून वाळू घालून देते, म्हणजे फक्त आंघोळीचे जे काही कपडे असते ना ते असते, आणि नंतर बेडशीट वगैरे धुवायचे असेल ते पण याच वेळेला धुवून घेते. असं जे काही माझं रुटीन आहे ते उन्हाळ्यातलं असते. कारण ना हे जे रुटीन आहे हे मला रुटीन प्रॉपर रुटीन वाटते, नाहीतर मग ना खूप माझा गोंधळ उठतो, एकदम स्वयंपाक करायला बसायचं, त्यातच मुलं उठायचे आणि मग घरात असा पसारा पसारा दिसायचा, तर खूप असं गोंधळल्यासारखं वाटते, घर एकदम किचकटल्यासारखं आणि त्यातल्या त्यात गरमी, गरमीमुळे तर खूप बेहाल सुरू आहे. आता असं वाटत आहे का मिरूग लागला तर पाऊस कधी पडेल असं खरंच वाटत आहे, कारण दादासुद्धा शेती करते, त्याच्यामुळे पावसाची तर सगळ्या शेतकऱ्यांना गरज आहेच. सोबतच गरमी इतकी आहे ना भयानक की पाऊस आला की एकदम थंडगार वातावरण होऊन जाईल असं तरी वाटते. तरी एक हप्ता तर उकडा तो काही जमिनीतला निघत नाही, तरी पण आतापासून जर पाऊस पडला तर मुलांना शाळेत जेव्हा जाईल तेव्हा खूप अशा सोयीस्कर गोष्टी होईल. आणि आपली गाडी शिकणंसुद्धा सुरू आहे, मग ते एक खूप मोठं काम आहे माझं की एवढा मोठा टास्क कंप्लीट करून ते उन्हामध्ये गाडी चालवायला जायचं. कारण जिथपर्यंत त्याची स्कूल आहे ना तिथपर्यंत मी जाते, कारण तिथे एक टर्निंग आहे थोडीफार, तर ती टर्निंग मला सध्या थोडीफार जमत नाही आहे. तर आमचं डिसिजन आता चालू आहे व्हॅन लावायची की मग नेऊन द्यायचं आणायचं. तसे तर दादा राहील, पण नसल्यावर मग दोन्ही टाईम माझ्यावर लोड राहणार त्या गोष्टीचं, म्हणून ना थोडंफार आता प्रॅक्टिस सुरू आहे. तर एक काम मागे टाकून माझं ते सुद्धा काम सुरू आहे, गाडी फुल्ली प्रॅक्टिस करायचं, कारण सोबत रिधूसुद्धा समोर राहणार म्हणून. तसं तर मी त्यांना घेऊन घेऊन कॉलनीतल्या कॉलनीत चालवत आहे, तेवढं जमते, पण थोडंसं ट्रॅफिकमध्ये घुसलं ना की एक आपल्या मनामध्ये असते ना एक भीती, ती भीती मला वाटते थोडीफार. आता त्याच्यासाठी थोडं चालू आहे प्रयत्न, पण बघते आता आठ दिवसात जेवढं रिकवर होईल तेवढं होईल, नाहीच झालं तर मग व्हॅनशिवाय काही दुसरा पर्याय राहणार नाही. तरी इथे कपडेसुद्धा धुवून घेतले, भांडे थोडेसेच होते, कारण रात्री काल संडे होता, रात्री काही स्वयंपाक नव्हता बनवायचा, फक्त थोडंफार कस्टर्ड बनवलं होतं, फ्रूट्स होते अवेलेबल सगळ्या प्रकारचे म्हणून, आणि दूधसुद्धा शिल्लक होतं. मुलांच्या तब्येतीमुळे खूप सारं दूधसुद्धा शिल्लक होतं आणि त्याची रेसिपी काय बनवू म्हणून कस्टर्ड बनवून घेतलं. कस्टर्ड पावडर खूप दिवसाचा आणून ठेवला होता मागच्याच महिन्यात, पण ते काही बनवणं झालं नव्हतं. योगायोगाने त्याची जी रेसिपी आहे ती मी इथे शेअर केलेली नाही आहे, पण एक शॉर्ट्स तुम्हाला येईल, त्याच्यामध्ये ती रेसिपी तुम्ही बघून घ्याल कशा पद्धतीने एकदम इन्स्टंट असं कस्टर्ड मी बनवलेलं आहे. इथे सगळं काही झालं आणि किती फास्ट होते ना सकाळचे कामं. खरंच जेव्हा मुलं नव्हते ना तेव्हा पण माझे कामं असे फास्ट व्हायचे, पण असं मुलं हे देवाघरचे फुलं आणि त्याच्याशिवाय काही आपलं घराला करमत नाही. शेवटी फक्त आता आठ वाजलेले असणार, आठही वाजायचे होते कारण साडेसातलाच ते उठले, आठ पण वाजायचे होते, सातचा टायमिंग असेल हा. सहाला उठले मी, एका तासात इतकं सगळं आवरून झालं माझं, स्वतःला फ्रेश पण केलं, ब्रश वगैरे, चहा वगैरे आणि सगळे कामंसुद्धा आवरले. तर एक तासात फक्त एवढे सगळे कामं झाले. आंघोळ बाकी होती आणि रिदूचं ना थोडंसं लूज मोशनचा प्रॉब्लेम आहेच, त्याच्यामुळे ना त्याचे वरच्यावर कपडेसुद्धा खूप निघत होते. आता इथे तुम्हाला दिसले नसेल, पण जेव्हा तो उठला ना मग त्याच्यानंतर मला बेडशीट डबल धुवायची, सगळं वाकळ हे ते खूप सारे कामं होते, त्याच्यामुळे आंघोळीला भरपूर वेळ झाला. आंघोळ केली, छान हेअर वॉश केले. आज सोमवार आणि गुरुवार असे दोन दिवस तरी मी डोकं धुते. मधात कधी असं वाटलं की आता खूप गरज आहे डोकं वगैरे धुवायची तर मग मधातसुद्धा धुवून घेते, कारण गरमी एवढी प्रचंड, त्याच्यामुळे मग केसांनासुद्धा वॉश केलं की चांगलं वाटते, नाहीतर मग ते घामामुळे वेगळंच वाटायला लागते स्वतःलाच किळसल्यासारखं.
तर इथे छान असं देव वगैरे धुवून घेत आहे. पुसून ठेवलं ना की जास्त दिवसपर्यंत देव जे आहे ते काळे पडत नाही. म्हणजे माझं ठरलेलं आता महिन्याच्या महिना, मुलांमुळे काही एवढं हप्त्याच्या हप्त्या पंधरा दिवसातून पंधरा दिवसातून असे देव घासणं होत नाही. महिन्यातून एक वेळा घासते मी, जेव्हा मासिक पाळी आपली येऊन संपते तेव्हा. तर त्याच्यामुळे काय करते, कपड्याने पुसून पुसून देव ठेवते, त्याच्यामुळे लवकर ते काळपट येत नाही. हे एक खूप महत्त्वाची टीप आहे देवांसाठी, कारण पितळ जेवढं आपण जपू तेवढं ते चमकते, असं सोन्यासारखं चमकते. म्हणून पुसून छान ठेवलं ना की एक महिना तरी त्याला व्यवस्थित दिसते, एकदम असे काळपट होत नाही. आणि रिदू काय करत आहे आता, तर तुळशीला अगरबत्ती नेऊन लावत आहे. स्मितूला सांगते म्हणून त्यालाही त्या गोष्टी करायच्या असते, पण त्याच्या मागे मागेच मग मला जावं लागते. कुठे डोळ्याला लागली, कुठेही लागली तर लवकर चटका बसतो आणि उन्हाळ्याचा ना खूप पटकन असा चटका बसतो गरम वस्तूचा. तर काल हे कस्टर्ड बनवलं, थोडंसं फिक्कं झालं, वरून साखर टाकली म्हणून ते आता पातळ दिसत आहे, नाहीतर टेस्टला खूप छान झालं. आणि आता बनवत आहे मी बेसन. सकाळच्या जेवणात बेसन बनवत आहे का भरपूर सारा भाजीपाला जो आहे तो फ्रीजमध्ये अवेलेबल आहे, पण ना आम्हाला खायचं होतं आज गरम गरम बेसन, कारण उशिरा स्वयंपाक म्हटलं की गरम गरम खावं असं वाटते. आणि सोबत मस्त असा ठेचलेला कांदा, छान अशा तेलाच्या पोळ्या. भाकरी आमच्याकडे जास्त करत नाही आणि मला तेवढं जमत नाही, त्याच्यामुळे तो पसारा मी घेऊन बसत नाही, असं होते. तर साध्या सिंपल प्रकारे जे काही बेसन आहे ते मी इथे फोडणी देत आहे. आणि ना बेसन जास्त चवदार, टेस्टी, एकदम हॉटेलसारखं जसं मिळते ना हॉटेलमध्ये झुणका आणि भाकर, तिथलं जसं झुणका आपला बनला पाहिजे किंवा बेसन किंवा कोणी कोणी पिठलंसुद्धा म्हणते, तर तसं बनलं पाहिजे. त्याच्यासाठी एक वस्तू जी आहे ती नक्की टाका, ती म्हणजे कढीपत्ता. त्यांनी इतकी छान बेसनाला टेस्ट येते की आपण काही जरी कमी टाकलं ना, पण कढीपत्ता जरी टाकला तरी पण टेस्ट जी आहे ती एकदम भन्नाट येते. नक्की तुम्ही ट्राय करून बघा, बोटं चाटतपर्यंत खावंसं वाटेल असं हे बेसन जे आहे ना ते रेडी होते. आमच्या घरी एक छोटंसं प्लांट आहे, त्याच्यातून चार पाच पानं जरी मी आणून टाकले ना तरी पण मला समाधान होते. आता ती सवय झाली आहे, बेसन बनवलं की त्याच्यामध्ये ते वस्तू एक ॲड करायची. तर आता लास्ट टाईम जेव्हा रिदूचा बड्डे झाला तेव्हा मोठ्या साईजचे जे कढीपत्ता आहे ते आणून ठेवलेले होते. तर वाचलेला जो काही होता तो पॉलिथिनमध्ये गुंडाळून असा फ्रीजला ठेवला. छान आहे, ताजा आहे, आठ दिवस झाले तरी पण, म्हणून मग तो यूज करत आहे. फक्त यूज करताना धुवून घ्यायचा, नाही तर त्याच्यावर थोडंफार काळपटपणा, फंगस म्हणतो ना आपण, ते तयार होते, ती आपल्याला दिसत नाही. तर ते मायक्रोमध्ये असते, त्याच्यामुळे ती दिसत नाही. तर त्याच्यामुळे नक्की तुम्ही धुवून कुठलीही फ्रीजमध्ये स्टोअर केलेली वस्तू धुवून जरी ठेवली असेल ना तरी पण धुवून वापरायची. म्हणून मी काय करते, धुवून ठेवतच नाही, म्हणजे आपल्याला तो एक कंटाळा येतो ना, धुवून ठेवलेला आहे मग डबल धुवायचं नाही, म्हणून तसंच ठेवलं छान. कोरोनाच्या आधी तर ठेवायचं म्हणून तसंच ठेवलं की तेच मग यूज करून घ्यायचं. तर इथे बघू शकता बेसन जे आहे ते तिखट टाकून, जास्त तिखट टाकून बनवलं, कारण थोडंसं स्पायसी पाहिजे. आणि मिरचे जे आहे ते एकदम फिक्या रंगाचे होते, एकदम आणलेले ना ते पोपटी कलरचे जे मिरचे होते ना ते आणले होते आणि ते काही झोंबत नाही, म्हणून मग तिखट थोडंसं ॲड केलं, नाही तर पिवळं बेसन जे असते ना दिसायला ते खूप छान दिसते. आणि व्हिडिओ पण थांबवते मी इथेच.